निवडणुकीच्या काळामध्ये कुणीतरी म्हणत असतं की इंग्रजीत का नाही बोलला? इंग्रजीत बोलायला लागतं असं नाही. तुम्ही हिंदीत बोलू शकता, तुम्ही मातृभाषेत बोलू शकता, मराठीमध्ये बोलू शकता. आणि एकदा का माईक हातात आला तर निलेशजी मराठीमध्ये काय बोलतील याचा भरोसा नाही आणि त्याच्याबद्दल काही कमतरता पडणार नाही. त्यांना मोठ्या मतांनी निवडून दिलं. भगरे गुरुजींच्यासारखा आदिवासी समाजातला एक शिक्षक अत्यंत साधा आज जनतेनं मोठ्या मताने निवडून दिला. मी नाशिक जिल्ह्यातल्या जनतेचं, दिंडोरीच्या भागातल्या जनतेचं मी अंतःकरणापासून आभार मानतो. आणि हे आमचे साही खासदार तुम्हा सगळ्यांची सेवा चांगल्या रीतीने करतील अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.